नमस्कार, Ekmukh News आपलं सहर्ष स्वागत. आज आपण आहोत डोंगरशेळकी या गावामध्ये. आपण तीन बुथाला भेट दिलो. भेट दिली तर इथले काही उमेदवार आहेत त्या विचारलेले आज आपल्या आहेत दुसऱ्या गटातील उमेदवार. नाव?
माझं नाव कृष्णकांत फड आहे. इंडिया फॉरवर्ड ब्लॉक पक्षाकडून माझ्या आई श्री सौ लक्ष्मीकांचन चंद्रकांत फड या बुडसूर पंचायत समिती गणातील उमेदवार आहेत.
अं, सकाळपासून तुम्ही पाहता, तुमचे या डोंगरशेळकीमधून काय वाटतं तुम्हाला की वातावरण कसं चालू आहे, मतदान किती किती टक्के होईल? आणि आता आता जवळपास आमच्या हिशोबाने तर पन्नास टक्के, पण आज मतदान अजून झालेलं नाही.
बरोबर आहे. मतदारामध्ये या लागलेल्या निवडणुकीबद्दल नाराजीचं वातावरण आहे. त्यामुळं मतदानाचा आकडा उच्चांक गाठेल आणि मतदानाची टक्केवारी वाढेल असं मला उमेदवार म्हणून वाटत नाही. जनतेच्या नाराजीचं कारण मला असं वाटतंय की या गणामध्ये विकासाभिमुख निवडणूक ही होत नाही, ही धनशक्तीच्या बळावरची निवडणूक चालू आहे असं लोकांचा मानस झाल्यामुळं मतदारांचा मतदान करण्याचा उच्चांक वाढताना दिसून येतो.
धनशक्तीचा जर झाला असेल तर उलट मतदान हे वाढलं पाहिजे ना, मतदान कमी का होतं?
ती मानसिकता लोकांना आवडलेली नाही.
धनशक्ती म्हणल्यानंतर ज्यावेळेस लोकांना पैसा भेटेल, तुमचं म्हणणं आहे की बा धनशक्ती वाढली म्हणजे पैसा भेटेल असं झालं ना.
हो,
जर पैसा जर भेटला तर उलट मतदान हे शंभर जास्त संख्या वाढ वाढायला पाहिजे.
नक्कीच नक्कीच नक्कीच. अजून पाच साडेपाच वाजायची बाकी आहे. संपूर्ण मतदारसंघामध्ये बऱ्यापैकी मतदानाची आकडेवारी झालेली आहे. डोंगरशेळकीचा आकडा तुमच्याकडूनच मला ऐकायला मिळाला. पाच साडेपाच पर्यंत आपण पाहू मतदानाचा आकडा काय होईल आपल्याला लक्षात येईल.
आणि पाहू, तुम्ही जास्तीत जास्त मतदार लोकांना आव्हान करा की बाबा जेणेकरून की घरोघरी जाऊन तुम्ही.
मी मी मौजे डोंगरशेळकी व तसेच गुडसूर पंचायत समिती गणातील सर्व मतदारांना विनंती करतो की आपण या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या होऊ घातलेल्या निवडणुकीला मतदान करून आपण प्रतिसाद द्यावा अशी मी आपल्या.
चालेल. आज आपण आलो आहोत डोंगरशेळकी या गावामध्ये. आपण मतदान केंद्रावर तीन ठिकाणी इथे बूथ आहेत, तीन ठिकाणी देखील आपण भेटी दिलो. पहिल्या बूथवर सातशे अठ्ठ्याऐंशी लोकांची संख्या आहे, त्यापैकी चारशे अठ्ठ्याऐंशी झालेली आहे आणि सर्व बूथावर सातशे अठ्ठ्याऐंशी लोक आहेत, पण दुसऱ्या बूथावर तीनशे सत्तेचाळीस लोकसंख्या लोकांनी मत मतदान केलेलं आहे आणि तिसऱ्या बूथावर तीनशे वीस लोकांनी मतदान केले आहे. तर आपल्यासोबत आहेत महायुतीचे बाळासाहेब पल्ले साहेब, यांच्यासोबत आपण दोन गोष्टी बोलणार आहोत. तर भाऊ, आज मला हे म्हणायचं आहे की आपण सकाळपासून आठ वाजल्यापासून हा कार्यक्रम चालू झालेला आहे आणि या कार्यक्रमामध्ये आपल्याला काय वाटतं की नेमकं सकाळी आठ आठपासून चालू झाला की बाबा कल जो आहे कुणीकडे कल आहे तुमच्या मते?
सर, एकंदर मी माझ्या मतदारसंघाचा आता एक पाहणी दौरा झालेला आहे माझ्या प्रत्येक बूथवर. एकंदर सर्व परिस्थिती पाहता माझं असं मत आहे की म्हणजे मतदार वरचा जिल्हा परिषद उमेदवार विजयाचं निश्चित आहे.
बा आणि दुसरी गोष्ट म्हणजे आता तिसऱ्या बुथावर तीनशे वीस मतदार मतदान झाले, ह्या बुथावर थोडे कमी झाले, त्यासाठी तुम्ही काय म्हणू शकता?
त्यासाठी आमची जी जी आमची युवकांची फळी आहे ती आता आम्ही घरोघर पाठवू. जे काही वय वयोवृद्ध असतील, काही महिला असतील, त्यांना बाहेर काढून मत मत करण्याचा आम्ही प्रयत्न करू. शक्यतो गावातील उमेदवार असल्या कारणाने आम्ही जादा घेण्याचा प्रयत्न करू. टक्केवारी कशी वाढेल ते आम्ही आमचे माल लावून करण्यात येईल.
आता आताच्या अंदाजा अंदाजानुसार जवळपास पन्नास टक्के पण मतदान झालेलं दिसत नाही, याबद्दल तुम्हाला ते नेमकं?
सर, काय माहिती आहे का सर, आमच्या इथं शिक्षक संख्या जास्त आहे, त्यामुळे पण जास्त आहेत बरं का. त्याच्यामुळे थोडं म्हणजे थोडं बहुत कमी जास्त होऊ शकतो, पण जास्त प्रमाण हे कोस्टल असल्यामुळे तुम्हाला थोडं बहुत टक्केवारी दिसते.
धन्यवाद. एक मनोज जगे, वैजनाथ प्रतवार, धन्यवाद.